बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की आता मार्गशीर्ष महिना आहे आणि शेवटचा गुरुवार जो आहे तो त्या दिवशी एकादशी आलेली आहे. तर बघा गुरुवार मग उद्यापन कसं करायचं हा सर्व ते ग्राह्य धरले जाणार नाही, कारण आपलं हे पौष महिन्याचं एक वेगळं अलग महत्त्व आहे, मार्गशीर्ष महिन्याचं एक अलग वेगळं महत्त्व आहे. त्याच्यामुळे नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा तुमचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा आज हा आज आपल्याला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारविषयी थोडंसं बोलायचं आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आता शेवटचा गुरुवार आहे तर उद्यापन कसं करायचं आहे. उद्यापन आपल्याला जसं आपण नेहमी करतो त्याच पद्धतीनं करायचं आहे, पण त्या दिवशी आलेली आहे एकादशी, तर एकादशीचा आणि गुरुवारचा काही हे आहे का, कनेक्शन आहे का? आपण गुरुवारी गुरुवारचं उद्यापन एकादशी दिवशी करू शकतो का? हा सर्वांनाच माझ्यापासून असं सर्वांनाच पडलेला प्रश्न होता. तर आता तुम्हाला त्या प्रश्नाचं हे सांगते मी. तर आपल्याला एकादशी आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं मला सुद्धा प्रश्न पडला होता, पण मी जे काही मला जो प्रश्न पडतो ते मी माझ्या पुढं म्हणजे माझ्या गुरूंना विचारत असते, तर काय करायचं म्हणून, त्यामुळे मी तेच तुम्हाला सांगणार आहे. आता मी माझ्या गुरुची त्यांना विचारूनच हे जे तुम्हाला सांगते. तर कसं आहे बघा, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं व्रत आणि एकादशीचं हे जे आहे त्याचा काही एक संबंध नाही. आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यापर्यंत सीमित असतात, त्यामुळे आपल्याला ह्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारीच करायचं असतं. तर आता त्या दिवशी आलेली आहे एकादशी, तर एकादशीचा आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचा काही एक संबंध नाही. आपण आपलं जसं नेहमीप्रमाणे उद्यापन करतो त्याच पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे एकाद एकादशी असली तरीसुद्धा. तर बघा आता आपल्याला मार् बरेच जण काय करतात माहिती आहे का, मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार जे आहेत असं काही अमावस्या आली, एकादश आली किंवा काही आलं तर आपल्याला तो गुरुवार त्याच दिवशी उद्यापन करायचं असतं. पौष महिन्याचं एक वेगळं अलग महत्त्व आहे, मार्गशीर्ष महिन्याचं एक अलग महत्त्व आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन आपल्याला पौष महिन्यातल्या गुरुवारी केलेलं चालत नाही आणि करायचंही नाही. जोही दिवस आलेला आहे, जसं एकादशी आलेली असेल, अमावस्या आलेली असेल, तर त्या दिवशी आपल्याला आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या उद्यापन करायचं आहे गुरुवारचं. कारण मार्गशीर्ष महिन्यातले हे व्रत हे त्या महिन्यापुरतं सीमित आहे. त्यामुळे त्या महिन्यातल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन हे त्याच दिवशी झालं पाहिजे, गुरुवारी. आता आपल्याला त्याच दिवशी दिवसभर असा उपवास करायचा आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्याला हे व्रत जे आहे ते आपलं पूर्ण करायचं आहे, संकल्प सोडायचा आहे. सं सकाळी सकाळी जर आपण पूजा मांडली तर ज्यावेळेस आपण तर बघा आपल्याला म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन जे आहे ते आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातच करायचं आहे, पौष महिन्यात करायचं नाही. आता त्याच्यासाठी उद्यापन कसं करायचं आहे हे सांगते मी तुम्हाला. तर त्या दिवशी आपल्याला जसं आपण दरवर्षी उद्यापन करतो त्याच प्रकारे आपल्याला पूजा वगैरे मांडून जशी पोती एक एक पोती पाच बायकांना का होईना पण भेट देऊन आपल्याला उद्यापनाची सांगता करायची असते. तर त्या दिवशी आपल्याला पूजा मांडायची. पूजा मांडल्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे की माता लक्ष्मीला म्हणायचं आपण की गुरुवारचे व्रत जे आहे ते मी आज पूर्ण करीत आहे, म्हणून आपल्याला जो संकल्प आहे तो हे करायचा आणि तामणामध्ये पाणी सोडायचा. संकल्प कसा करायचा आहे ते तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. पाणी आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अक्षदा, हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहूनच आपल्याला त्याच्यामध्ये हे करायचं आणि ते पाणी खाली सोडायचं आणि त्यानंतर आपला संकल्प पूर्ण होतो. संकल्प पूर्ण झाल्यानंतर आपल्याला व्रताची सांगता करायची आहे. जसं की आपण एक केळीचं फळ आणि प्रत्येकांना प्रत्येक महिलेला एक एक आपल्याला गुरुवारचं पुस्तक जे आहे ते भेट देऊन आपल्याला पूजेची सांगता करायची, आपल्या व्रताची सांगता करायची आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला दरवर्षीसारखंच आपल्याला उद्यापन करायचं आहे. कोणी काहीही सांगेल पौष महिन्यात करा, ह्या महिन्यात करा, अजिबात करायचं नाही. आपल्याला व्रताची सांगता ह्याच महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी करायची आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याच पद्धतीनं गुरुवारच्या उद्यापनाचं तुम्ही जे उद्यापन जे आहे ते करा. वाढीव गुरुवार करू नका, कारण वाढीव जो आहे मार्गशीर्ष महिन्यातच आपल्याला उद्यापन करायचं असतं, मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी. मग त्या दिवशी अमावस्या येऊ दे, एकादशी येऊ दे किंवा कुठलं काही येऊ दे, त्या दिवशी उद्यापन करायचं असतं. पौष महिन्याचं एक अलग महत्त्व आहे, मार्गशीर्ष महिन्याचं एक अलग महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला उद्यापन जे आहे ते आपल्याला ह्याच महिन्यात करायचं असतं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जरा जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत शेअर करा आणि आवडला तर लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर श्री स्वामी समर्थ, भेटूया आपण उद्याच्या छान छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.